सय्यदनगर या ठिकाणी आज ईद उल नबी या सणाच्या मिरवणुका निघालेल्या आहेत आज सकाळीच आम्ही नाणेपेठ असेल कालचा परिसर असेल कोलव्याचा परिसर असेल आम्ही आता सय्यदनगर या ठिकाणी या मिरवणुकांमध्ये सहभागी झालोय या उत्सवाचे आम्ही समस्त मुस्लिम बंडोबिनीला खूप सारे देतो सर्वप्रथम या समस्त मुस्लिम बांधव जे जे सय्यदनगर कोलव्याचे आहेत जे आडप्र सिल्ले आहेत जे पुण्याचे आहे ते महाराष्ट्राचे मुस्लिम बांधव आहेत त्यांचं मराठी कौतुक करतो अभिनंदन करतो कारण असं आहे जी नालायक नका मंडळी राजकीय मंडळी सातत्याने हिंदू मुसलमान भांडण लावून मतदान घेण्याचा प्रयत्न करत त्यांच्या तोंडात मारण्या एक छपराक तो की मुसलमान किती मोठ्या मनाचा असू शकतो मागच्या वर्षी सुद्धा असा प्रसंग घडणार त्या सुद्धा मुसलमान समाजाने मोठ्या नका मनाने नका या ठिकाणी आपल्या या संदर्भात सहकार्य दाखवलं यावेळेस सुद्धा सतरा तारखेला गणेश विसर्जन होता सोळा तारखेला गणेश विसर्जनाचा एक दिवस अगोदर हा ईद उलचा सण आला त्या दिवशी या मिरवणुका निघतात म्हणजे इतके वर्ष पारंपरिक जे मिरवणूक आहेत त्याच दिवशी निघतात पण गणेश उत्सवामध्ये आपला आला आपल्या मिरवणुकांमुळे या ठिकाणी गणेश मंडळांना अडचण नको एवढं उदाहरण ठेवून समस्त मुस्लिम बांधवांनी या मिरवणुका पाच दिवस ढकलल्या आपला एखादा उत्सव दुसऱ्या धर्माला अडचणीचा नको म्हणून पाच दिवस ढकलण्याचं जे अवधारी आहे किंवा मोठं मान्य ते मुस्लिम बांधवांनीच दाखवत होतात ते मला कौतुक आभारी मानतो स्थानिक सर्व जनतेना शुभेच्छा देत असताना इथूनच्या काळामध्ये कुठले राजकीय पक्ष हिंदू मुसलमानाची भांड लावायला आले तरी त्यांच्या दबावाला बळी न पडता हा देश जो एकोणीशे सत्तेचाळीस सालापासून त्याच्या उद्या सुद्धा हिंदू मुसलमान ख्रिश्चन शिखांचा होता किंवा जैन आणि बौद्धांचा होता तो कालही होता आजही आहे आणि उद्या सुद्धा राहील अशाच प्रकारची सादिच्छा व्यक्त करून या ठिकाणी दाबू पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवयांसाठी मेजवानी आहे स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्स मध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे हडपसर गाडी व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट